फुले शाहू आंबेडकर दलित वस्ती सुधारणा योजना अंतर्गत मिळालेल्या बक्षिसाच्या रकमेतून तिळवणी येथील मागासवर्गीय महासभा समितीने रमाई अपना बाजार सुरू केला आहे. या बाजारचे उद्घाटन आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी करण्यात आले. साडे अकरा लाख बक्षीस रकमेतून सुरू झालेला रमाई अपना बाजार सर्वांसाठी प्रेरणादायी सामाजिक उपक्रम असल्याचे प्रतिपादन आमदार माने यांनी उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी मागासवर्गीय महासभा समितीचे अध्यक्ष तथा माजी सरपंच प्रमोद कदम, चंद्रकांत चौगले, सरपंच राजेश पाटील, उपसरपंच दीपक गायकवाड, चंद्रकांत पाटील, विजय कदम, अरुणा कुंभार, नीता चव्हाण, सिंधुताई माने आदी मान्यवर उपस्थित होते.